हाय, नमस्कार सगळ्यांना. तर काळेवाडीमध्ये एक काम आलेलं आहे, घरकाम आहे. तर कामाच्या माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हेलो.
हाँ जी.
हाँ, आपका फोन आया था, बोलिए.
हाँ, कहाँ कहाँ से बोल रहे हैं? हाँ, आपको ही फ़ोन किया था मैं.
हम्म हम्म.
डायनेस्टी <clears throat> made आप प्रोवाइड करते हैं क्या ऑलराउंडर सभी काम करने के लिए?
फुल डे का देते दस दस घंटे.
दस घंटे का?
हम्म.
कितना चार्ज है?
सत्रह हजार सैलरी है.
सत्रह हज़ार?
हाँ.
अच्छा अच्छा, दस घंटे मतलब सुबह कितने बजे आ जाते हैं?
नौ से सात काम करके.
कितने बजे?
Nine to seven.
Nine to seven.
हम्म.
अच्छा अच्छा, आठ बजे चाहिए होगा तो मिलता है क्या?
आठ बजे देखना पड़ेगा सर मुझे. घर में कितने मेंबर है?
अच्छा.
घर कितना बड़ा है?
टू बी एच के है, चार लोग हैं.
अच्छा, ठीक है, फिर मैं देखती हूँ.
चार हैं, कभी कभी तीन तीन ही रहते हैं, कभी मैक्सिमम मैक्सिमम टाइम तो दो ही रहते हैं.
अच्छा.
ऐसे कभी हम लोग आ जाते आ जाते हैं, चले जाते हैं, तो वैसे चार हो जाते हैं.
हाँ. चलेगा सर, मैं देखती हूँ कौन अवेलेबल है, आपको कॉल करती हूँ.
हाँ, और ये सत्रह हज़ार जो आप बता रहे हैं, ये मंथ के एंड में मेड को देना है या आपको देना है?
हाँ. नहीं.
अच्छा, आप पहले हाँ सब बता दीजिए तो फिर करते हैं.
हाँ, ठीक है सर, ओके.
ठीक है, thank you.
तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल, काळेवाडी फाट्याला काम आलेलं आहे, घरकाम आहे तिथे, म्हणजे नऊ ते सात ड्युटी आहे. घरकाम सगळं आहे, झाडू पोछा भांडी स्वयंपाक सगळं करायचं आहे. घरामध्ये फक्त चार मेंबर आहेत, नवरा बायको आणि दोन मुलं आहेत. तर घरकामासाठी हवी आहे त्यांना. तर ज्या महिलांना गरज आहे त्यांनी मला कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर पण दिलेला आहे. जर कॉल ला लागला नाही तुमचा तर कमेंट करून पण तुम्ही सांगू शकता, मी कमेंटला पण रिप्लाय देते. तर असं जर तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.